hawamaan विभागाने जाहीर केली वेळेआधीच केरळमध्ये मान्सून पोहोचण्याची तारीख. उन्हामुळे घामांच्या धारांनी त्रस्त झालेल्या नागरिकांना आता गारवा देणारी बातमी समोर आली आहे. नमस्कार, मी शुभांगी अशोक राऊत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते या स्पेशल रिपोर्टमध्ये. आपण पाहताय एम जे न्यूज. यंदा नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सूनची अंदमानमधील वाटचाल वेगानं सुरू आहे. अंदमानमध्ये मान्सून एकोणीस मे पर्यंत दाखल होणार असल्याचं hawamaan विभागाने दोन दिवसांपूर्वी जाहीर केलं होतं आणि आता hawamaan विभागाने मान्सूनच्या पुढील प्रगतीचा अंदाज व्यक्त केलाय. होय, मान्सून यंदा केरळमध्ये वेळेआधीच दाखल होणार आहे. यामुळे मान्सूनची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना चांगला दिलासा मिळालाय. गेल्या वर्षी मान्सून चार जूनला केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज होता, परंतु त्याची वाटचाल लांबली जाऊन गेल्या वर्षी आठ जूनला तो केरळमध्ये आला होता. यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये एकोणतीस मे, दोन हजार एकवीस मध्ये तीन जून, दोन हजार वीस मध्ये एक जून तर दोन हजार एकोणीस मध्ये आठ जून रोजी मान्सून केरळमध्ये दाखल झाला होता. हे झालं, पण महाराष्ट्रात मान्सून कधी येणार हा महत्त्वाचा प्रश्न. तर भारतीय हद्दीत असणाऱ्या हिंद महासागरात मान्सूनला अनुकूल बदल होत आहे. आता हिंद महासागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून तो मान्सूनसाठी अनुकूल आहे. यामुळे यंदा एकोणीस मे रोजी मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल होण्याचा अंदाज I am D कडून व्यक्त करण्यात आला होता. तर त्यानंतर पुढील दहा दिवसात मान्सून केरळमध्ये दाखल होणार आहे. म्हणजेच यंदा एकतीस मे पर्यंत मान्सून केरळमध्ये पोहोचणार आहे व मान्सून केरळमध्ये आल्यावर त्याची महाराष्ट्राकडे वाटचाल सुरू होते. तर केरळमधून पुढील चार दिवसात मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याचा अंदाज बांधला जातोय. hawamaan विभागाने मान्सून संदर्भातील पहिला अंदाज मागील महिन्यात व्यक्त केला होता. त्यानुसार यावर्षी एकशे सहा टक्के पाऊस पडणार असून हा सरासरीपेक्षा जास्त आहे. तर आता मान्सून संदर्भातचा दुसरा अंदाज मे महिन्याच्या शेवटी येणार आहे. पण सध्या राज्यामध्ये अवकाळी पाऊस कायम राहणार का? एकतीस मे रोजी मान्सून भारताची मुख्य भूमी म्हणजेच केरळमध्ये दाखल होणार आहे. कालांतराने पुढील काही दिवसातच तो महाराष्ट्रात बरसणार आहे. परंतु सध्या राज्यामध्ये अवकाळी पाऊस सुरूच राहणार आहे असे पुणे वेधशाळेचे प्रमुख डॉक्टर के एस होसाळीकर यांनी म्हटलंय. तर हे होतं मान्सून संदर्भातलं महत्त्वाचं अपडेट. बाकी याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि सध्या तुमच्याही परिसरामध्ये अवकाळी पाऊस पडतोय का हेही कॉमेंट करून नक्की सांगा. आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी पाहत रहा एम जे न्यूज माझ्यासोबत. धन्यवाद.